Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी व क्रांतिकारी योजना आहे. महिला जोपर्यंत सशक्त होत नाही तोपर्यंत अर्थव्यवस्था बळकट होत नाही. महिलांना पैसे कुठे कसे खर्च करावे हे चांगले कळते. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. यातून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग करून महिला लहान मोठे उद्योग सुरू करतील. यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात येणार असून ती कधीही बंद पडणार नाही. दरमहा 1,500 रुपयांची रक्कम वाढत जाऊन टप्प्याटप्प्यापर्यंत 3,000 रुपयेपर्यंत करण्यात येईल. शासन बहिणीसाठी हक्काचे माहेर आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळणारी ही ओवाळणी राज्यातील बहिणींना दरमहा मिळत राहणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. एकीकडे महायुतीत तणाव वाढेल अशी घटना पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे घडली आणि त्यावरून अजित पवार गट आणि भाजप यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहे. तर दुसरीकडे महायुतीचे तीनही प्रमुख नेते राज्यातील विविध भागात लाडक्या बहीण योजनेचा जोरदार प्रचार करत आहेत. अजित पवार यांचे जनसन्मान यात्रा जुन्नरच्या नारायणगाव येथे आली होती. भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आशा बुचके यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्यांनी यात्रेला काळे झेंडे दाखवले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं राहुल कनाल याच्यावर विशेष जबाबदारी सोपवली आहे. कधी काळी आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती असलेले राहुल कनाल यांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत गेल्या वर्षी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी राहुल कनाल यांच्यावर शिवसेनेच्या सोशल मीडिया राज्यप्रमुखाची जबाबदारी देण्यात आली आहे. तोंडावर आलेल्या गणेशोत्सव व आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रस्ते आणि पुलांवरील खड्ड्यांमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. कोणतीही सबब न सांगता मुंबईसह राज्यातील रस्ते व पूल येत्या 31 ऑगस्टपर्यंत खड्डेमुक्त करा, तसेच खड्डेमुक्त केलेल्या रस्त्यांचे व पुलांचे फोटोसहित अहवाल दर सोमवारी सरकारला सादर करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. कामात हलगर्जीपणा आणि दिरंगाई केल्यास कारवाई करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
पंतप्रधान मोदी यांच्या दृष्टीने महाराष्ट्र आता राजकीय दृष्ट्या दुर्लक्षित झाल्याचे वक्तव्य रोहित पवार यांनी केलं आहे. 1-2 महिन्यात निवडणुका असणाऱ्या राज्यात 2-3 दिवसाआड कार्यक्रम घेणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निवडणुका जवळ आलेल्या असतानाही महाराष्ट्रात कार्यक्रमास येणे टाळत आहे. विकासाच्या बाबतीत तसेच बजेटमध्ये केंद्राकडून दुर्लक्षित झालेला महाराष्ट्र आता राजकीय बाबतीतही दुर्लक्षित होत असल्याची चर्चा असल्याचे रोहित पवार यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जात आहे. दररोज नवनवीन उमेदवारांची नावे समोर येत आहे. आता मुंबई माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकला आहे. नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत घोषणा केली. बेकायदेशीर फोन टॅपिंग प्रकरणामुळे चर्चेत असलेले मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी नाशिकमध्ये मोठी घोषणा केली आहे. संजय पांडे हे राष्ट्रीय जनहित पक्षाच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. संजय यांनी स्वतः 4 उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. आगामी विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात न होता डिसेंबर महिन्यापर्यंत लांबणीवर पडण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. महायुती सरकारच्या लाडक्या बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याची चर्चा आहे. याबाबत आता राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहे. यावरून महाविकास आघाडीचे नेते केंद्र सरकार आणि राज्य सरकारतील महायुती सरकारवर टीका करत आहे. शरद पवार यांनी पत्रकारांशी बोलताना यावर सूचक शब्दात भाष्य केलं आहे. महाराष्ट्राची विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. राज्यात विविध राजकीय पक्षांच्या रॅली आणि राजकीय नेत्यांचे दौरे सुरू आहेत. अशातच काँग्रेसचा तरुण चेहरा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसचे मुंबईचे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झिशान सिद्दीकी हे अजित पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या महाराष्ट्राचा दौरा करत आहे. राष्ट्रवादी जनसन्मान यात्रा आज मुंबईत असणार आहे. या यात्रेत झिशान सिद्दीकी सहभागी होणार असल्याची माहिती आहे. नवी मुंबईतील कोपर खैरणे येथे राहणाऱ्या एका 56 वर्षीय महिलेला घरात काम करणाऱ्या नोकराने बंदूक सदृश्य वस्तू दाखवून लुटले. बंदुकीचा धाक दाखवून तिच्याकडून 30,000 रुपये रक्कम आपल्या खात्यावर वळवली आणि तिच्या गळ्यातील 32 ग्रॅम वजनाचे सोन्याचे चेन घेऊन तो पसार झाला. नंतर त्या महिलेने पोलीस स्टेशनला ते तक्रार दाखल केली. कोपर खैरणे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं आरोपी अरुण कदम याला ठाणेमधून ताब्यात घेत त्याच्याकडून सोन्याचे चैन हस्तगत केले आहे.
निवडणुका पारदर्शक आणि मुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी आयोगाकडून निवडणुकापूर्वी बदल्यांचे आदेश निवडणूक होऊ घातलेल्या राज्यांना दिले जातात. यात एकाच विधानसभा मतदारसंघात 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेले अधिकारी तसेच त्याच जिल्ह्यातील मूळ रहिवासी असलेल्या अधिकाऱ्यांची अन्यत्र बदली करण्याचे आदेश निवडणूक आयोग देत असते. याही वेळी राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश राज्याचे मुख्य सचिवांना दिले आहे. विशेष म्हणजे या बदल्या तातडीने करण्याचे आदेश आयोगाने दिले असून त्यासाठी येत्या मंगळवारपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात राज्य प्रशासनात मोठे फेरबदल झालेले पाहायला मिळणार आहे. महसूल, पोलीस, उत्पादन शुल्क, महापालिका, महामंडळे या विभागात मोठ्या प्रमाणात बदल्या होतील. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.